अचानकपणे सकाळी आम्हाला यावं लागलं दवाखान्यामध्ये. आता तुम्ही विचार करत असाल की दवाखान्यामध्ये का बरं यावं लागलं, तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर इथं सकाळी आपण नंबर लावला, तर आपला नंबर होता एकोणतीसावा आणि आपल्याला खूप उशीर झाला, जवळपास बारा ते एक वाजला आपला नंबर येण्यासाठी. आणि परीनं आज काही परेशान नाही केलं इथे येऊन. आणि परीला म्हणजे आज तर तिचा विषय नव्हता काही, कारण की आज ती खुश होती जरा बाहेर जातोय म्हणून, त्यामुळे तिचा काही विषय नव्हता. म्हटलं चला, तर इथं नंबर लावून बसलेलो आहे. सध्या तरी इथं कोणी आलेलं नाही आहे, पण ज्यावेळेस म्हणजे हा व्हिडिओ काढल्या काढून झाल्यानंतर इथं खूप गर्दी झाली आणि त्यानंतर आमचा नंबर यायला बराच वेळ लागला. आम्ही जेवणसुद्धा नव्हतं करून आलो, आम्ही काहीच नाही, म्हणजे सकाळी चहा घेतला आणि डायरेक्ट दवाखान्यात आलो होतो, कारण की दहा वाजता डॉक्टर येतात असं माहीत पडलं होतं, त्या हिशोबाने लवकर आलो होतो. अर्जंट होतं जरा. तर काय झालं तर काय नाही ते पुढे व्हिडिओत आहे, तर तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि आज व्हिडिओ का बरं उशीर आला ते देखील तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर चला पुढे व्हिडिओला स्टार्ट करूया आणि बघा काय काय झालं आहे तर आणि काय नाही. बाकी मी निघतो आता, मला पण दुकानात जायचं आहे. तर चला बघा पुढचा व्हिडिओ काय आहे. तर आम्ही अचानक म्हणजे आता नेमकेच घरी आलो आहे, तर तुम्हाला सांगतोय काय प्रॉब्लेम झाला, कसा इश्यू झाला, काय झाला आहे. तर इथं परी आहे, परी इकडे बाळा, चल इकडे. कोमल तू पण ये इकडे. तर आली का? हम्म, आता नेमकेच आम्ही दवाखान्यामधून आलोय. कोमलची ॲक्च्युअलमध्ये डेट अजून तीन दिवसानंतर होती, अठरा तारखेला जायचं होतं, तर आज आम्ही पंधरा तारखेलाच गेलोय डॉक्टरकडे आणि जाऊन आलोय. तर इश्यू काय झाला माहिती का, तिच्या पोटात रात्री अचानकपणे दुखू लागलं आणि हे बघा दिसतंय तिथं, हे बघा, हां, तर हे असं सुजायला लागलंय.
हे का म्हणून लाल झालं काय माहिती, लाल.
आणि आम्हाला कमेंट्स पण बऱ्याच आल्या की कोमलताईचा चेहरा वगैरे सुजलाय थोडा आणि रात्री पोटात दुखू लागलं, त्यामुळं आता सकाळी अचानकपणे आम्ही दवाखान्यात गेलो आणि हा इश्यू झालाय. म्हणजे आता वाजलेले आहेत बारा, जवळपास आम्ही दहा वाजता गेलो होतो, कारण की ते मॅडम दहा वाजताच येतात. आणि सकाळी थोडा रिलीज झालं होतं, पण अचानक पण तिचं पोट दुखू लागलं. म्हटलं चला आता दवाखान्यात जाऊन या. आता सगळं व्यवस्थित आहे, नवीन औषध दिलेले लिहून आणि ते औषध घ्यायचे सांगितलेत. आणि परी देखील खाऊ खाऊ घालायचं का, खाऊ घालायचं, अरे अरे हे बघा, हे बघा
काय अशी नाटकं करते भाऊ, अशी नाटकं करते, केस दूध पुसती ती, रातची रातभर झोपत नाही.
कोणी शिकवलेलं केस सुजायचं?
हा मग हिची माय करते ना
ते फुलं सगळे करताना इथले पोरी ते रूप प्रांजल ते बांधतात आणि ते असं पुसतात झटकता.
अशी अशी ते पाय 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 सागर बेटा काढला
हा यांचे ते काढायचं सागर मोठा काढले
काढ नका बरं का, काढ.
तर असा काही विषय आहे. ॲक्च्युअलमध्ये भाजी काय केली माझ्या बायकोने ते विचारूया आपण. काय केली आहे कोमल तू भाजी?
चण्याची केली.
चण्याची भाजी केली आहे का?
पापली आहे ना, पापली पापली.
चना मसाला दोघांना पुरण का तेवढी?
हे भाजीचा डबा आहे तुमचं नाही.
ओके, भाऊजीचा डबा वेगळा आणि माझा डबा वेगळा असतो मित्रांनो, हे तुम्हाला नवीन माहीत पडलं असणार. का बरं कोमल असं?
आता ते व्हेजिटेरियन आहे ना ते
आता मग भाजीचं सेमच आहे दोन्ही बी सध्या.
डबा त्यांना नाही डबा चालत.
आजी तर माहिती आहे का कुकरातलं खिचडी खात नाही.
हम्म.
तुम्ही असं का बरं करता मला ते समजत नाही.
ते व्हेज आहे, व्हेजवाले खातच नाही. आपण हात घातला तरी खात.
बाळा ये
अवघड का. चल बाळा, मग आईन पोळी घेतली, चल लवकर जेवण कर आता पोट बरोबर. हा जेवण करतीन तू?
आणि झोपून राहा सांगा पप्पा.
हा आणि बघ जेवण झालं की शंभो करायचं आणि शंभो झाले की झोपून राहायचं काय?
शंभू नाही केली तरी जमते.
हा नाही नाही शंभो करायला लावा ना. परीला रस आणि पोळीच खाऊ घालणं चालू आहे बऱ्याच दिवसापासून, कारण ती रस पोळीसोबत चांगलं जेवण करते असं आईचं म्हणणं आहे.
चला चला काकू तुम्ही जेवले?
चला की हो, सलाद वगैरे काही नाही का?
देते ना काकडे, काकडे असेल तर देते, कारण काकडे नाही वाटत मला.
मग काय
काकडी नसल्यावर मग काहीच नाही माहिती.
तू घाबरत नाही ना आता?
असं का बरं?
बाबाकडे गेलते ना?
असं का?
असं काय
तुम्हाला काकडी ठेवायला काय होतं घरामध्ये?
अहो आता येत नाही ज्या दारावर जास्त भाजीपाला, ते जावं लागतं.
किती कमाल आहे हो तुमची. ती शिळी भाकर कोण खाणार आहे?
खाईन कोणी पण.
पोळी खायना रे भाऊ हे.
का तुला आवडते का? का बरं परी पोळी खाय लवकर, खाली बस, बस लवकर खाली, खाली बस, खाली बस.
नाही मग तुला खाईल. हे दिलं
नाही नाही ती नंतर, पहिले जेवण करून घ्यायचं. मग तुला अजून एक पुढं आणीन मी. हा काय अजून आणायचं ना आपल्याला? अजून लय मोठं आणतो तुला मी. ते पहिले पोळी का जेवण करा. हा ती काढून टाका आता, पोळीसोबत खा.
नाही तेवढं खाऊ दे.
बर पटकन जेवण करा.
हे ठेवून देऊ का डबा?
हा हा टाक, बस खाली, खाली बसून जेवण करा.
याच्यात ठेवू का?
असा काही विषय आहे.
धरा धरा धरा.
आणि आता कोमलला जवळपास सव्वा महिना चालू आहे ना कोमल? किती महिना चालू आहे?
सव्वा चालू झाला आता.
सव्वा चालू झाला आत्ताशी. आणि आता तुम्हाला माहिती आहे याच्या पुढं कसा त्रास होणार आहे, काय होणार आहे कोमलला. आणि कोमल जी आहे ना ती आता माहेरी पण जाणार आहे लवकरच. कधीचा प्लॅन केला आहे कोमल?
मग पौर्णिमा झाल्यावर.
वटपौर्णिमा झाल्यावर जाणार का?
हम्म.
कोण येणार घ्यायला?
घ्यायला नाही येणार तुम्ही, सोडवणार.
सोडणार बी ना आणणार बी आज थोडीच असते का?
मग काय आलं बायकोला सोडून आण काय हे?
अगं तर आता लग्नाला तीन वर्ष झाले कोमल, अजूनही जर का तुला नेऊन सोडून आणत असेल मी तर किती कमाल म्हणा माझी.
तुम्ही एकटीला जाऊन देत नाही, येऊन देत नाही, मग काय करू मी सांगा बरं.
असं नसतं कोमल. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू मित्रांनो, सध्या पिरियडमध्ये कोमल खूप समजदार झालेली आहे.
सध्याच्या पिरियडमध्ये मग आधी नव्हती का?
आधी होती पण एवढी नव्हती, आता जास्त झालेली समजदार. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळतच असेल नाही का? आणि काल बरेचसे कमेंट्स आल्या की प्रेग्नेंट असल्यावर वडाचे फेरे मारायला जमतात, काही ठिकाणी जमतात, काही ठिकाणी नाही जमत. अरे बाप किती जोर लागायला, किती जोर लागायला रे बाबा डबा लावायला.
आणि एक खुशखबर अशी आहे की कोमलचं वेट वाढलेलं आहे, वजन वाढलंय.
मी आता भाजी पोळी खाणं चालू आहे ना.
किती किलो वाढले विचार ना.
किती ग?
तीन किलो वाढले.
आता कमी करू नका.
आता कमी करायचं ना कोमल,
नाही.
वेट वेट लॉस करायचं आहे ना तुला, की नाही?
आता जेवण चाललं ना रे भाऊ.
हा, म्हणून तो वजन वाढले ना.
ती खातच नव्हती ना, मसाला भाज्या नाही, कोणत्याच नाही.
अवघड काम आहे.
निघली एक तुमच्या नशिबाने.
हा, ती नरम झाली ना, ती देऊ नको बाई,
नरम नाही हो एवढी, नाही नरम पहा ना.
नको नको देऊ.
अहो नरम नाही एवढी, पहा ना तुम्ही दत्ती का पहा बरं, नरम आहे का एवढी नरम?
अगं उद्या रविवारी आहे, मागच्या रविवारची असेल ती, नको देऊ ती.
नाही, आईने आणलंय.
आत रविवारी आणलेली आहे ना तू, नको देऊ, राहू दे, टाकून दे.
सोमवारी.
तुम्ही बी खाऊ नका.
मी खात आहे.
तू जेवण कर, चल हो जा उधर, बस बस खाली तिथं.
पोळ्या किती बी खाल्ली खिचडी राहते. दोन.
ते नाही, ते, ते नाही, पोळी खायची, पोळी खा लवकर, पोळी खा लवकर, पोळी खा. मी तुला आणणार नाही मग डबल. हा, तुला काहीच आणणार नाही मी. पोळी खा लवकर, एक घास खा लवकर, लवकर खा. आई तिला पोळी खाऊ घाल.
मी आले, मी आले, मी आले. ओ बाबा थुकली.
नाही नाही, पोळी खाऊ घाल तिला, चल. एक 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 पोळी खायची, नंतर एक खायचं. हम्म.
काय देऊ? काय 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 सांग ना. हे का हे आमच्या सोबत जेवण ते खिचडी करणार आहे.
पोळी खाऊ घाल आई, पोळी खाऊ घाल. कमाल आहे तुमची. हाट बाजूला हाट.
पप्पांनी डोसा नाही केला तुला?
अरे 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 अरे, नको आठवण देऊ, नको आठवण देऊ, नको आठवण देऊ,
होय, ते पातळ भाजी ना, पातळ भाजी.
आणि खिचडी खाशील ना?
नको आठवण देऊ.
हा कशी पप्पा सांग. गुद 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 गुद.
आणि कोमल, कोमलसाठी एक चालू आहे की परी रात्रीच उठायला लागली आणि ती म्हणाली झोक्यात झोपायचं, तर परी कोमल तर रोज खाली येऊन झोपायला लागली.
आणि रात्री रडली किती
हा ना, हो रडली का तू?
ती परेशान करत होती, गाडी लाव, गाडी लाव, गाडी.
ते सगळे व्हिडिओ पाहिले, जे गाडीचे व्हिडिओ लावले ना ते पण नाही म्हणायचे, गाडीच लावून. मग कोणती गाडी आता?
दिवसभर खेळ.
मग लावायची ना तू.
हं?
नाही, ते लावले तरी नाही म्हणायची. प्रत्येक गाडीचे व्हिडिओ लावले मी, आगन गाडीत लावले, कारचे लावले.
आणि माहितीये का अशी अशी करायची बा, डोळे लावून घ्यायचे, मोबाईल डोळ्याला लावायचे.
हा,
मग ह्या दोघी जणी गोंधळ घालाय ना, मग मला झोप येते का? मी मग हिच्या उशीच्या पाठीमागून जाऊन झोका दिला तरी मम्मी
तर तिला कळत.
किती वाजता झोपली मग?
पहिल्या का किती वाजता झोपली?
साडेबाराला खाली आली.
बारा वाजता झोपली.
ह्या
हा, नाही बारा वाजता.
साडेबारा पर्यंत झोपली,
हम्म.
परत उठली.
परत दोन वाजता उठली.
टाइम बी लवकर चालला नाही.
मग साडेतीनला झोपली, दोन ला उठले ते.
काजू खाती का नाही, शेप खाती का नाही, चहा पिते का नाही, म, दूध पिते मम्मीचं नाही, गाडी
नाही, दूध पोळी नाही, काय दूध पोळी नाही.
दूध बी पेल नाही रात्रभर.
अवघड काय बाबा.
माझ्याजवळ येते का नाही, दादाजवळ चालते का नाही, पप्पाजवळ चालते का नाही, काकाच्या रूमात चालते का नाही, मग मी झोका देऊ का नाही मम्मी.
कधी कधी येते येडं थोडं आम्हाला, पण कधी पाहिजे.
ओय!
का बरं का बरं का?
काऊन सांगाईल तू?
चल बस जेवण कर, जेवण कर लवकर. ते नाही जेवण करायचं, तू जेवण कर म्हटलं तर मी.
करते ते बरोबर करते, भूक लागल्या.
साडेतीन चार वाजता झोपली, नऊ वाजता उठले.
मार नाही पप्पाला. पप्पा हुशार आहे.
होय, तू कसं पाहते बघ.
परी
पाहते.
परी पप्पा हुशार. काकू दिसते का ग त्याच्यात?
तिथं आणि म्हणणार तिने हे घेतलं तिथं.
तर असा काही विषय आहे यांचा. आणि चला मला जायचं दुकानामध्ये आता, जवळपास एक वाजलेला आहे.
तो नेत होता ना कोमल
पटकन जातो दुकानात, बाकी काम घेतो आवरून आता. काय आहे काय तुझं?
दे माझी पर्स, दे माझी पर्स, दे माझी.
Bye bye.
कुठे चालली, कुठे चालली तू?
आता तर आली बाहेर.
गाडी चालली, गाडी चंद्रा गाडी बसला गाडी.
तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. हां चल सांग, व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा आणि बेल घंटी वाजवा. कशी म्हण, टन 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 म्हण.
टन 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 टन.
उभा राह उभा राह उभा राह.
त्यांना
हां बेल घंटी वाजवा. कशी? टन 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 म्हण. हा तुम्हाला सोनलची आठवण आली असेल हे म्हटल्यानंतर, जे आमचे जुने सबस्क्रायबर त्यांना माहिती आहे, सोनल अशीच म्हणायची व्हिडिओमध्ये. आम्ही मी काल जुना व्हिडिओ पाहिला तेव्हा मला आठवलं की ते असं म्हणायची, म्हणून मी परीला म्हणायला लावलंय. <laughs> मस्त झालंय तिचं. तर चला यांचं जेवायचं काय मिळेल तुमचं आता?
जेवतो ना आता, दादा जेवला ना.
दादा जेवले, थोडी खिचडी लागते ना, सुदर्शनच्या पोळ्या कमी झाल्या म्हणून थोडी खिचडी.
लावा ना. बरं चला मला डबा द्या माझ्याजवळ, मी निघतो आता. तर चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा.
डबा भरून ठेवला, डबा भरून ठेवला.
बाकी पुढचा व्हिडिओ तुम्हाला काय बघायला आवडेल ते देखील सांगा. हा इश्यू झाला म्हणून आज व्हिडिओ उशिरा आलेला आहे आणि तुम्ही काळजी घ्या स्वतःची. बाकी निघतो मी दुकानामध्ये आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.